जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आज 3 जुलैला यवत येथे मुक्कामी येत आहे. यवत परिसरातील घरोघरी पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरी बनवण्याचं काम सकाळपासूनच सुरू आहे. याचा खास रिपोर्ट पुणे प्राईम न्यूजचे प्रतिनिधी राहुल कुमार अवचट यांनी केला आहे. यवत ग्रामस्थांच्या वतीने वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरी बनवलं जात आहे. यावेळी श्री काळभैरवनाथ मंदिर येथे जवळपास 1000 किलोपेक्षा अधिक पिठलं तयार करण्यासाठी आज सकाळपासूनच लगबग सुरू झाली असून मंदिर परिसरात 300 किलो भाकरी बनवण्यात येत आहे.